नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मंडळी, सध्या राज्यामध्ये आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापताना दिसतोय. राज्यामध्ये हैदराबाद गॅझेट लागू झालं व त्यानंतर OBC समाजाने या गॅझेटला पूर्णपणे विरोध केला. त्यांनी हाय कोर्टामध्ये सुद्धा धाव घेतली. मराठा समाजाला OBC मधून आरक्षण मिळता कामा नये अशी मागणी OBC समाजाने केली. त्यात लक्ष्मण हाके यांनी जास्त पुढाकार घेतला. आता लक्ष्मण हाके हे लवकरच मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत दिसत आहेत असे चित्र पाहायला मिळत आहेत. ही गोष्ट त्यांच्या फेसबुक पोस्टच्या माध्यमातून समोर आले आहेत. त्यांनी आपल्या फेसबुक पोस्टमध्ये असं म्हटलं आहे की मी प्रामाणिकपणे भांडतोय कारण आपले अधिकार टिकले पाहिजेत असं मला वाटतं. मी एक गरीब मेंढपाळाचा मुलगा आहे. मी कोणाच्या गाडीत पेट्रोल टाकू शकत नाहीत किंवा मी नवी गाडी घेऊ शकत नाहीत, मी बॅनर लावू शकत नाहीत किंवा मी स्वतः स्टेज सुद्धा उभारू शकत नाहीत. या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत असून सुद्धा तुम्ही मोठ्या हिमतीने मला साथ दिली, ही खूप चांगली गोष्ट आहे. मी खूप माणसे जोडली, असंख्य माणसे जोडली, पण त्यात असंख्य शत्रू सुद्धा निर्माण केली, असं सुद्धा त्यांनी आपल्या पोस्टमध्ये या गोष्टी मांडल्या आहेत. पुढे ते असे पण म्हणाले की मी लवकरच माझी नवीन भूमिका ही जाहीर करणार आहे. त्यामुळे आता नवीन प्रश्न हा OBC समाजामध्ये आला आहे की लक्ष्मण हाके हे चळवळीतून बाहेर पडून नवीन काहीतरी चळवळ उभी तर नाही करत किंवा वेगळा निर्णय तर नाही ना घेणार, असा प्रश्न आता सगळ्यांसमोर आला आहे आणि यावरती अजून कोणीही भाष्य केलेलं नाही. त्यामुळे लक्ष्मण हाकेंची पुढची भूमिका काय असेल हे बघणं स्वाभाविक ठरेल. जर व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा नक्की करा.